तर राम राम मंडळी, कसं काय, बरं आहे काय? तर मी हाय परतांगळचा, तुम्हाला माहित आहे. माझ्या गावात आहे साईबाचं लय मोठं मंदिर. महाशिवरात्री निमित्त आमच्या ग्रामपंचायतनं काय केलंय, ग्रामस्थांनी सगळ्या रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर लय दणक्यात हे केले, आयोजित केले. त्यामुळे सगळ्यांनी यायचं आहे, चिटून चिटून रगात द्यायचं आहे तिथे. सगळ्यांनी मोठ्या संख्येने या, रक्तदान करा, चांगलं असतंय. आणि ते आरोग्य शिबिर आहे की नाही, त्यात काहीतरी मेंदवाचा आजार, लहान मुलांचं, म्हातारी माणसं, गुडघं दुखत्यात, पोट दुखते, अंग दुखते, डोसकं दुखते, डोळं दुखत्यात, नाक दुखते, काय सगळं दुखतंय, त्याच्यावर सगळ्या तपासण्या होणार आहेत. त्यामुळे उद्या बरोबर 9 तारखेला यायचं आहे सगळ्यांनी आमच्या सैंबाच्या देवळापाशी, ग्रामपंचायत परतांगळे, परखंदळे नव, परतांगळे म्हणजे जी आपुलकी आहे की नाही, सगळ्यांनी या. हा, स्वयंभू प्रसन्न. हर हर महादेव.